नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या 17 वर्षाखालील जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवलेला वणी येथील संताजी इंग्लिश मीडियम स्कूलचा संघ. वणी जिल्हा टेनिस क्रिकेटमध्ये संताजी स्कूल अजिंक्य. वणी नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनने घेतलेल्या 17 वर्षांखालील जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धा 2025चे प्रथम पारितोषिक वणी येथील संताजी इंग्लिश मीडियम संघाने पटवले असून त्यांची राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली. या स्पर्धेत जिल्ह्यातून 15 संघ सहभागी झाले होते. अंतिम सामना संताजी इंग्लिश मीडियम स्कूल वणी व निफाड अकॅडमी संघ यांच्यात झाला. यात निफाड संघाचा पराभव करत संताजी इंग्लिश मीडियम स्कूल संघाने विजय मिळवत जिल्हास्तरीय करंडक पटकावला. विजेत्या संघास ऑल इंडिया टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षा मीनाक्षी गिरी, सचिव विलास गायकवाड व जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. संताजी स्कूलच्या संघाची सोलापूरला होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. खेळाडूंना क्रीडा शिक्षक मुकेश सोनवणे व राहुल परदेशी यांचे मार्गदर्शन लाभले. वृत्त वृषाली सोलंकी, वणी.